कचोरीच्या पिठामध्ये गरम तेल टाकायचं आणि मळून द्यायला आणि ओवा टाकायचं. कचोरीसाठी लागणारे साहित्य सांबार, कढीपत्ता, जिरे, धने, तिखट, मीठ, सोप, हळद, लसण आणि अद्रक पण आणि मिरच्या. ह्या सर्वांची फोडणी घालून नंतर बेसन चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं. भाजीसारखी फोडणी देऊन त्याच्यात पूर्ण मसाला घालणे, नंतर बेसन टाकून असा मोकळा होईपर्यंत शिजवणे. इथं साखर पण ॲड करणे, साखरमुळे गोड चवी लागते. हा झाला आहे कचोरीचा मसाला तयार. आता बनवूया कचोरी. कचोरीसाठी पाती लाटून घेणे आणि इथं मसाला टाकणे. आणखीन तुम्हाला दुसऱ्या प्रकारे एक कचोरी कशी तयार करणे ते पण सांगते. हळूहळू हातात मी फक्त थोडा पातळ करणे वरतून. आणखीन हा दुसऱ्या प्रकारे असा गोल गोल डो तयार करणे आणि इथं मसाला भरून घेणे. आणि थोडा थोडा हिला पण लाटून घेणे, त्याच्यामुळे पाती पण रुचकर चवीदार लागते आणि कचोरी पण छान खुसखुशीत होते तयार.